नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी. माजी नगरसेवक कैलास लखा शिंदे व डॉक्टर सुनील खर्डीकर यांना राजा शिवछत्रपती महाराष्ट्र रत्न पुरस्काराने सन्मानित. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार राजदूत संघटना, जागतिक शांती सेना, पोलीस मित्र माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण सेना, All India Anti Corruption Parliament Committee, भारतीय महाक्रांती सेना, अखिल भारतीय पत्रकार हक्क संसद समिती आयोजित उल्लेखनीय काम करणाऱ्या सन्माननीय व्यक्तींचा सत्कार समारंभ मुंबई येथील मेहर हॉल येथ अंधेरी, मुंबई येथे करण्यात आला. यावेळी डोंबिवलीतील माननीय कैलास लखा शिंदे यांना सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीकरता माननीय कैलास लखा शिंदे यांना राजा शिवछत्रपती महाराष्ट्र रत्न पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. कैलास लखा शिंदे हे केडीएमसीतील माजी नगरसेवक व माजी विरोधी पक्षनेते म्हणून कार्यरत होते. तसेच शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल व्यावसायिक माननीय डॉक्टर सुनील खर्डीकर यांनाही राजा शिवछत्रपती महाराष्ट्र रत्न या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
नाव गाजतय महाराष्ट्रात एवन खर्डीकर क्लास. क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. नाव गाजतय महाराष्ट्रात एवन खर्डीकर क्लास. नाव गाजतय महाराष्ट्रात एवन खर्डीकर क्लास. क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. एकच विश्वास खर्डीकर क्लास, खर्डीकर क्लास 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 हमखास पास. आजच प्रवेश करा. संपर्क nine eight two zero six two seven five eight zero. दुसरा number nine eight two zero nine zero four six four six.